विज्ञान व गृह विज्ञान प्रदर्शनी महिला महाविद्यालयात संपन्न. महिला महाविद्यालयात विज्ञान व गृह विज्ञान प्रदर्शनी घेण्यात आली. या कार्यक्रमात हजारोंच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्षा महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर छाया कोकाटे, पर्यवेक्षक प्राध्यापक अर्चना हरीमकर, कोशटवार दौलतखंड विद्यालय प्राध्यापक सतीश दुधे, प्राध्यापक प्रदीप जाधव, विज्ञान प्रदर्शनी समन्वयक प्राध्यापक अनिल राठोड, कनिष्ठ विभाग प्रमुख प्राध्यापक सुरेखा भगत, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक अरुण पवार, प्राध्यापक संजय सुपे, सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक पल्लवी राठोड यांनी केले.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर छाया कोकाटे, श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय येथे कार्यकारी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही हे जे प्र प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे त्यामध्ये विशेषतः कनिष्ठ महाविद्यालयातील माझे सर्व सहकारी प्राध्यापक, विज्ञान विभागातील आणि गृहविज्ञान विभागातील सर्व सहकाऱ्यांनी, खरं म्हणजे ही त्यांचीच कल्पना आहे, त्यांची कल्पना, त्याला फक्त सह होकार मी दिला, परमिशन्स मी दिल्या, परंतु खूप मेहनत त्यांनी घेतली आहे आणि आज या ठिकाणी या प्रदर्शनीचं अतिशय यशस्वीरित्या आयोजन आम्ही करू शकलो आहे. श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयामध्ये आज मला खूप आनंद होतो आहे की आम्ही विज्ञान प्रदर्शनी आणि गृहविज्ञान प्रदर्शनी याचं संयुक्त आयोजन केलेलं आहे. मला एक सांगावंसं वाटतं या ठिकाणी की ही प्रदर्शनी जी आहे, विशेषतः विज्ञान प्रदर्शनी, ही आम्ही फक्त मुलींसाठी ठेवली आहे. कारण आजपर्यंत चूल आणि मूल हेच कार्यक्षेत्र समजणाऱ्या बऱ्याच आया आपल्या मुलींवर अजूनही तेच पारंपरिक संस्कार करतात आहे. आम्हाला यातनं मुलींना बाहेर काढायचं आहे. मुली ह्या केवळ चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित न राहता आता तर आकाशाला गवसणी घालावं त्यांनी इतपत त्यांच्या कार्यक्षमता वृद्धिंगत झाल्या आहे, व्यापक झाल्या आहे. तशा प्रकारच्या सगळ्या परिस्थिती आज अवेलेबल आहे. मग त्या मुलींनी का घरामध्ये राहावं? त्यांच्यामध्ये कार्यक्षमता आहे, त्यांच्यामध्ये बौद्धिक क्षमता आहे आणि त्यांच्यामध्ये विचार करण्याची क्षमताही आहे. मुलींनी आपल्याला स्वतःला सिद्ध करावं यासाठी आम्ही ह्या प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे. आणि ही फक्त विज्ञान प्रदर्शनी नाही आहे, तर गृहविज्ञान प्रदर्शनी पण आहे. म्हणजे घर चालवणं हे काही सोपं नाही आहे, त्याच्यामध्ये पण खूप विज्ञान असतं. ते विज्ञान या मुलींनी समजून घ्यावं आणि आपलं गृह व्यवस्थापन अगदी व्यवस्थित करावं या व्यापक उद्देशाने आम्ही ह्या दोन्ही प्रदर्शनी एकत्र आयोजित केल्या आहेत. आणि याचा आम्ही प्र थोडंसं पब्लिसिटी पण केली, सगळ्या शाळांना आम्ही पत्र दिले आणि मला खूप आनंद होतो आहे की सगळ्या शाळांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला आहे. म्हणजे मला असं वाटतं की जवळपास आत्तापर्यंत, आता तर अगदी सुरुवातच झाली आहे, परंतु एक हजारापर्यंत विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनीला भेट दिली आहे. त्यांच्या शिक्षकांनी त्यांना प्रेरित केलं आहे, त्या मुलींना सहकार्य केलं आहे. त्या सगळ्या शिक्षकांचं, त्या सगळ्या शाळांच्या मुख्याध्यापकांचं आणि विशेषतः मुलींचं आणि त्यांच्या पालकांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.